झाडीपट्टीचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भंडारा जिल्ह्यातील वृद्ध कलाकारांसाठी पेन्शन योजना सरकारने लागू केली आहे. मात्र गेल्या चार वर्षापासून जिल्हा निवड समिती गठीत न झाल्याने ते आपल्या न्यायिक मागण्यांपासून वंचित आहेत. परिणामी पेन्शन योजनेसाठी तत्काळ जिल्हा निवड समिती गठीत करावी या मागणीला घेऊन प्रबोधनकार कला साहित्य संघटनेतर्फे संगीतमय आंदोलन करण्यात आले. तसेच विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. तर या आंदोलनाची दखल घेत सरकारने आम्हाला पेन्शन वेळीच दिली नाही तर यापेक्षा उग्र आंदोलन करू असा इशारा आंदोलक कलाकारांनी दिला आहे.
ऐसे गद्दारों से खेलो तो मजा नहीं आता. तो बांधवानो, मी तुमच्या समोर पोवाडा गाऊ की एक शंकर पार्वतीचे ज्यानं आपला चौसर भाषेचा खेळ खेळला तो म्हणू. चौसर भाषेचा खेळ म्हणतो तुम्हाला. पार्वती आणि शंकर आणि कसं चौसर भाषेचा खेळ वाटला, हा हे मी तुमच्या समोर सादर करत आहे.